आपण किंवा वर्कशॉपमध्ये जेव्हा शिकायला येतात त्यावेळेला advance kit, Korean kit, Korean facial ते सगळे दाखवतो. तुम्ही मार्केटमध्ये अवेलेबल आहे ते नाही, आम्ही ॲडव्हान्स किट वेगळे वापरतो. आणि ही बीबी ग्लोची बेसिक ट्रीटमेंटवाली आहे जी कॉमन झाले. याला सहा ते सात वर्षापूर्वीच हे किट मार्केटमध्ये आलं आहे, तरीसुद्धा आपल्या लेडीज लोकांना अजून माहिती नाही. दीपा दाखव त्यांना पुढे जाऊन, फक्त लांबून दाखव, लांबून लांबून लांबून, इकडे मधून जा, मधून जा, मधून जा, जा पुढे. ही आमची दीपा आहे. आज माझ्याकडे छोटीशी होती तेव्हापासून होती, आज पंधरा वर्ष झाले माझ्याबरोबर काम करते. पंधरा वर्षापासून माझ्याबरोबर सगळ्या गोष्टी हँडल करते. आणि सलूनमध्ये अजून भरपूर मुली आहेत, माझी बहीण आहे. तर हा बेसिक किट आहे. बेसिक किटमधनं तुम्हाला असे पिगमेंट्स असतात, प्रत्येकाच्या स्किन वाईज पिगमेंट. जसं फेशियलमध्ये तुम्ही कल सॉरी मेकअपमध्ये कलर वाईज घेता फाउंडेशन, तर हा फाउंडेशनचाच प्रकार आहे, पण हे डर्मटॉलॉजिस्ट क्लिनिकली ट्रीटमेंटवाले पिगमेंट आहेत जे आपल्या स्किनमध्ये पॅनेट्रेट करणार आहे. सांगता येईल असं व्यवस्थित? ठीक आहे. आणि हे आहे सिरम. ह्याच्यामध्ये गोल्ड डस्ट असतं, सिल्वर डस्ट असतं, ॲक्वा डस्ट असतं. हे वेगवेगळ्या ट्रीटमेंटला वेगवेगळे अँप्युल्स तुम्ही वापरू शकता किंवा ह्याला बोलतात शॉर्ट्स. ज्या वेळेला आम्ही वर्कशॉप घेतो तेव्हा तुम्हाला ह्याच्यापेक्षा इंजेक्टरने शॉर्ट्स दाखवतो, जे इन्स्टंट रिझल्ट इन्स्टंट दाखवतात. पण तो वर्कशॉपचा भाग आहे, तो क्लासचा वन डेचा भाग नाही आहे. निडल प्रत्येक वेळेला निडल वेगवेगळी हवी आहे. आता तुम्ही बोलाल एक निडल तर घ्यायची आणि निडलने काम केलं म्हणजे आलं, जसं मॅम करतायत तसं केलं म्हणजे आलं. मी कोणाला घाबरवत नाही किंवा फिरवून फिरवून शिकवणार नाही. या निडलची डेप्थ असते, प्रत्येक निडल वेगवेगळ्या डेप्थचा असतो, म्हणजे किती डीप जाईल. प्रत्येक निडलचा नंबर असतो, प्रत्येक स्किन वाईज. आता आज मी फर्स्ट सेटिंग करते, बरोबर आहे? तर फर्स्ट सेटिंगला मी जास्त इंजेक्ट केलेलं चालेल का? बरोबर आहे. रेड होऊ शकतं, सुजू शकतं, लाल होऊ शकते. तर आज मी कमी इंजेक्टेबल सुई घेतलेली आहे. ह्याच्यात निडल्स आहेत पूर्ण निडल्स. मॅडम त्रास होतोय का तुम्हाला? मॅमला मी नमिंग केलंय, थर्टी फाय मिनिट्स ऐवजी फक्त ट्वेंटी फाय मिनिट ट्वेंटी मिनिट्सच केलंय, पण तरीसुद्धा नमिंग चांगलं झालेलं आहे. प्लस माझ्या करण्याचा हाताचा प्रेशर पण तेवढाच महत्त्वाचा आहे.
फोरहेडला थोडासा त्रास होऊ शकतो, कारण का का फोरहेडला त्रास होईल सांगा निडलने? बोन आहे, बरोबर आहे. तर तिथे पातळ स्किन असते आपली, म्हणून थोडासा त्यांना त्रास होऊ शकतो. टॅनिंग बघा किती दिसते. तर आता लगेच टॅनिंग कमी होईल का पाच सात दिवसांनी कमी होईल? पाच सात दिवसांनी होईल. बरं, स्किनच्या लेअर्सची माहिती कोण सांगणार आहे आज? परफेक्ट स्किन लेअरची माहिती मला कोण देऊ शकतं? गिफ्ट पाहिजे असेल तर. पाच आहे. उभं राहून एक जण मला परफेक्ट उत्तर देईल. इकडे या, इथे बस. या या लवकर या, लाजू नका. बघा मी डोळ्याखाली पण करते, डोळ्याखाली सुद्धा निडल चालू आहे. नाहीतर नुसतं माहिती आपण पॅक लावतो, डोळ्याखाली नाही लावत तर डोळे अजून डीप आणि काळे दिसतात, बरोबर आहे? फेस पॅक मध्ये सुद्धा. तर हे एवढं व्हाईट होईल आणि एवढं डार्क राहील, त्याच्यासाठी डोळ्याखाली पण तुम्हाला करायचं.
स्किनचे मेन लेअर तीन आहेत, इपिडर्मिस, डर्मिस आणि हायपोडर्मिस. त्यामध्ये इपिडर्मिस थरामध्ये पुन्हा चार लेअर पडतात, stratum corneum, stratum lucidum, stratum spinosum आणि germinative basal layer.
Second layer काम काय करतं?
सेकंड लेअरमध्ये
ते एक सेकंद.
Stratum
Epidermis, dermis, epidermis, dermis, hypodermis हे सगळ्यांना माहिती, पण सेकंड लेअर आपला ट्रू लेअर आहे की नाही? तर सेकंड लेअर डर्मिस तुमचं काय काम करतं?
डर्मिसमध्ये आपल्या ब्लड सेल्स असतात, प्लस म्हणजे मॅलॅनिन सिक्रिशनचं काम करतं. मॅलॅनोसाइट्स पेशी वगैरे त्यामध्ये असतात, ज्यामध्ये स्किनला आपल्या कलर द्यायचं काम होतं. स्किन जे सनमधून निघणारं अमायनो ॲसिड आणि स्किनमधल्या आपल्या अमायनो ॲसिड आणि यू व्ही रेज यात केमिकल रिॲक्शन होऊन जे मॅलॅनिन तयार होतं, ते आपल्या डर्मिस लेअरमध्ये तयार होऊन आपल्या स्किनला एक कलर देण्याचं काम त्या थरामध्ये क्रिएट होतं.
अजून दुसरे कुठले साईट्स कोणी सांगेल? अजून सेकंड.